प्रजासत्ताक दिनी शकुंतला रेल बचाव सत्याग्रह समितीने स्थानिक रेल्वे स्टेशन येथे प्रतिकात्मक जनआंदोलनाच्या सव्वीसव्या टप्प्यात सकाळी सव्वा नऊ वाजता मुख्याधिकारी श्री धीरजकुमार गोहाड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शेकडो विविध क्षेत्रातील मान्यवर, एन जी ओ, व्यापारी, महिला वर्ग, नागरिक सहित रेल बचाव सत्याग्रह समितीचे सदस्य उपस्थित होते. गेल्या सहा वर्षांपासून सुरू असलेल्या शकुंतला रेल बचाव सत्याग्रह समितीचा लढा सव्वीसवे प्रतिकात्मक जनआंदोलन पर्यंत पोहोचले. सोळा डिसेंबर दोन हजार अठरा रोजी या जनआंदोलनाची सुरुवात झाली होती. कवी संमेलन, रक्तदान शिबिर, भजन, निबंध, स्वाक्षरी अभियान, पदयात्रा, तिरंगा रॅली सहित अनेक जनआंदोलन कायदा व सुव्यवस्थेचा विचार करत नागरिक व शास-, शासकीय संपत्तीचे नुकसान न होऊ देता संयम व शांतता मार्गाने करून राज्य व केंद्र सरकारचे लक्ष वेधले. राष्ट्रपतीपासून स्थानिक लोकप्रतिनिधी, रेल्वे बोर्ड, रेल्वे मंत्री यांची भेट घेऊन वेळोवेळी पाठपुरावा केला. इतिहास जमा होणारी शकुंतला रेल आज फलश्रुती म्हणून ब्रॉडगेजमध्ये परावर्तित होत आहे. हे सर्व अचलपूर येथील रेल्वे बचाव सत्याग्रह समिती करूनच नाही दाखविले तर अजूनही रेल सुरू होईपर्यंत जनआंदोलन सुरूच आहे. जनआंदोलन सुरू असल्याचे कारणही तसेच प्रबळ आहे, कारण बंद पडलेली शकुंतला रेल्वे प्रतिसत्याग्रह समितीचे एफ एल डी पी आर ब्रॉडगेजसाठी मंजूर केला, पण स्थानिक लोकप्रतिनिधी व शासनाने शकुंतला रेल्वे ब्रॉडगेजला स्पेशल प्रोजेक्टचा दर्जा अजूनही दिलेला नाही. तसेच राज्य शासनाला ब्रॉडगेजसाठी पन्नास टक्के वाटा देणे अपेक्षित आहे. केंद्र सरकारने पंधराशे पन्नास कोटी जरी मंजूर केले असले तरी पण राज्य सरकार व संबंधित नेते अंग चोरत आहेत, अशी संतप्त लाट प्रजासत्ताक दिनी सर्व सत्याग्रह समिती सदस्यांमध्ये त्यांच्या मनोगत पूर्ण भावनेतून दिसून आली. दोन हजार चोवीस निवडणुकीपूर्वी जर शकुंतला रेल्वेला स्पेशल प्रोजेक्टचा दर्जा नाही दिला तर सर्व शकुंतला रेल बचाव सत्याग्रह उग्र आंदोलन करणार असून संबंधित जनप्रतिनिधी विरोधात आमचे नेते कामाचे नाही अशी जनसंवाद यात्रा अचलपूर ते यवतमाळ अशी एकूण बेचाळीस स्टेशनवर काढणार असा संतप्त इशारा जनप्रतिनिधी सहित राज्य शासनाला दिलेला आहे. यावेळी शकुंतला रेल बचाव सत्याग्रह समितीचे योगेश खांजोडे, गजानन कोल्हे, राजा धर्माधिकारी, राजेश अग्रवाल, दीपा तायडे, राजकुमार बर्डिया, विजय गोंडचरवर, वसंत धोबे, राजेंद्र जयस्वाल, दयाराम चंदेल, दादा गावंडे, रमेश पांडे, रमेश प्रजापती, सुरेश प्रजापती, संजय डोंगरे, रामदास मसने, प्यारेलाल प्रजापती, राजेंद्र मुंदे, एस बी बारखडे, मुरलीधर ठाकरे, धांडे काका, विनय चतुर, माहेर फाउंडेशनचे शारदा उईके, विद्या ठाकरे, विजया फाटकर, उज्ज्वला माकोडे, दीपाली विधळे, अनिता सदाफळे, किरण वडुरकर, भारतीय पावडे, सीमा वडगावकर, जमाते हिंदच्या यास्मिन बानो, मुब मोनोरा फिरदोस, नाझिया खान, मेहर बानो, रोटरी क्लबचे महेंद्र राठी, डॉक्टर दीपक गुल्हाने सहित शेकडो विविध क्षेत्रामधील नागरिक यावेळी उपस्थित होते. पंकज साबू, विदर्भ न्यूज, परतवाडा.